आणि त्यांना पाणी सगळं त्यांना जुन्या कारल्यामध्ये ओढवलंय. ते आता ते बरेच लोक ते मुंबईला गेले त्या मोर्चासाठी, त्याच्यामुळे ते परेशान झाले तिथले. हा, जुनं कारला आणि नवं कारला. हो. आणि इथं मी मांजरममध्ये आहे. मांजरममध्ये बरेच जे घरं आहेत सकल भागामध्ये, त्याच्यामध्ये पाणी साचले. पण माझं म्हणणं काय आहे, आता पाण्यामध्ये जे नुकसान झाले ते पंचनामे करायला हवा. आता ते उद्या येऊन पंचनामे करते म्हटलं तर पाणी निघून जाते आज. त्यांचं नुकसान कसं दिसेल आपल्याला? हो, नाही नाही, ते माझं म्हणणं काय, जे तलाठी आणि मंडळ अधिकारी ज्यांना ते गावं दिलेले आहेत तिथं त्यांनी आता तिथं राहावं. आता मांजरमध्ये आल्या तलाठी आहे बघा, आता मांजरमध्ये आलो, तलाठी होते म्हणजे पण कुठे गेलेत? त्यांना हेडक्वार्टरला ग्रामपंचायतमध्ये बसून राहायच्या सूचना करा सगळ्यांना. हा, हो हो, हा, ते मुलं काढायला गेलेत, बरोबर आहे.
अंग थरथर कापायला.
बसमध्ये मुलं अडकलेत म्हणे काहीतरी. हा, पण आज आता हे बघा, आज सगळ्यांना सूचना करा, रात्री गावात मुक्काम करा म्हणावं. आणि तुम्हाला तोपर्यंत काय गावाची खरेदी परिस्थिती आहे ती कळणार नाही. हा हा, मुक्काम करणं जरुरी आहे.